महायुती सरकारमध्ये nashik आणि Raigad च्या पालकमंत्रीपदावरून वादाचा रोज नवा अंक बघायला मिळतो. Raigad मध्ये एक मंत्री असताना तिथे राष्ट्रवादीकडून ताकद लावली जाते, मग Nashikमध्ये राष्ट्रवादीचे सात आमदार आहेत, तिथे सुद्धा ताकद लावली पाहिजे असं वक्तव्य कालच मंत्री छगन भुजबळांनी केलंय. त्यामुळे शिवसेना आणि भाजपच्या पालकमंत्रीपदाच्या दावेदारीमध्ये भुजबळांनी शड्डू ठोकला. भुजबळांच्या याच वक्तव्यावरती आता शिवसेनेचे आमदार सुहास कांदेंनी आक्षेप घेतला. कुंभमेळ्यासाठी भुजबळांनी घेतलेल्या आढावा बैठकीवरूनही सुहास कांदे यांनी भुजबळांवरती निशाणा साधलाय. तर महायुतीच्या सर्वच आमदारांचा भुजबळांच्या पालकमंत्रीपदाला विरोध असल्याचा दावा सुद्धा कांदेंनी केलाय.
मी आमच्या नेत्यांना म्हणजे अजितदादांना, आणखीन जे आमचे नेते आहेत बघतात मुख्यमंत्र्यांबरोबर, उपमुख्यमंत्रीवर, त्यांना मी सांगणार आहे की बाबा आपण Raigadमध्ये एका आपला एक आमदार आहे, पण पालकमंत्रीपदासाठी आपण एवढा आग्रह धरतोय, माझा विरोध नाही. तर इकडे आमचे सात आमदार आहेत, म्हणजे अर्धे आमदार एकाच पक्षाचे आहेत, आपण हे आग्रह धरावा. काय आता आम्ही तर तेच सांगणार ना की उपमुख्यमंत्र्यांना की तुम्ही आग्रह धरा, शेवटी जे निर्णय मुख्यमंत्री घेतील.
पालकमंत्रीपद हे कोणाला द्यावा, कुठल्या पक्षाला द्यावा आणि कुठल्या आमदाराला द्यावा किंवा कुठल्या मंत्र्याला द्यावा, हा निर्णय आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचा आहे, आदरणीय शिंदे साहेबांचा आणि आदरणीय अजितदादांचा. परंतु मी ह्या जिल्ह्याचा आमदार म्हणून वैयक्तिक मला विचाराल तर भुजबळ साहेबांना पालकमंत्रीपद देऊ नये, त्यांना दिला तर माझा विरोध.